नमस्कार, Education Express Beed या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आता बातमी पाहूयात. बीड शहरातील मित्रनगर भागामध्ये गत पंचवीस वर्षापासून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या समर्थ कोचिंग क्लासेसने इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये मिळवलेल्या घवघवीत यशाबाबत. मित्रांनो, समर्थ कोचिंग क्लासेसने यावर्षी देखील यशाची परंपरा कायम राखली असून क्लासेसचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यामध्ये तेवीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यांपेक्षा जास्तीचे गुण मिळवलेले आहेत. यात कुमारी मृणाल भगत हिने अठ्ठ्याण्णव दशांश साठ टक्के एवढे गुण मिळवत प्रथम येण्याचा मान मिळवलेला असून कुमारी सायली जाधव हिने चौऱ्याण्णव दशांश ऐंशी टक्के एवढे गुण मिळवत द्वितीय येण्याचा मान मिळवला आहे. तर चौऱ्याण्णव दशांश साठ टक्के एवढे गुण मिळवत कुमारी अनुष्का सांबरे हिने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. त्यानंतर कुमारी सानिका येवले आणि साक्षी राऊत या दोघींनीही चौऱ्याण्णव दशांश वीस टक्के एवढे गुण मिळवत त्या चौथ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत. त्याचसोबत चिरंजीव ऋषिकेश खडके याने त्र्याण्णव दशांश साठ टक्के एवढे गुण मिळवत पाचव्या क्रमांकावर राहिलेला आहे. त्यानंतर कुमारी वैष्णवी गिरे हिने त्र्याण्णव दशांश वीस टक्के एवढे गुण मिळवलेले आहेत. त्याचसोबत कुमारी अनुष्का तुपे या विद्यार्थिनीला ब्याण्णव दशांश साठ टक्के एवढे गुण मिळालेले आहेत. तसेच चिरंजीव अमित घुले याला एक्क्याण्णव दशांश ऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत. चिरंजीव शैलेश अवताने याला देखील एक्क्याण्णव दशांश चाळीस टक्के मिळालेले आहेत. कुमारी आदिती खांडे या विद्यार्थिनीला एक्क्याण्णव दशांश चाळीस टक्के मिळालेले आहेत. चिरंजीव शिंदे अभिषेक याला एक्क्याण्णव दशांश चाळीस टक्के, त्याचसोबत कुमारी दीप्ती दळवे या विद्यार्थिनीला एक्क्याण्णव दशांश वीस टक्के आणि कुमारी सृष्टी गाय समुद्रे हिला नव्वद दशांश ऐंशी टक्के, चिरंजीव विश्वजित घोळवे यास नव्वद दशांश ऐंशी टक्के मिळालेले आहेत. तर कुमारी साक्षी जायभाये या विद्यार्थिनीला नव्वद दशांश ऐंशी टक्के एवढे गुण मिळालेले आहेत. त्याचसोबत कुमारी स्नेहल सोनवणे या विद्यार्थिनीला नव्वद दशांश चाळीस टक्के, कुमारी रेणुका पांडव हिला नव्वद दशांश चाळीस टक्के, त्यासोबत चिरंजीव यश वाघमारे नव्वद दशांश वीस टक्के, कुमारी प्राजक्ता सानप हिला देखील नव्वद टक्के मिळालेले आहेत. त्यानंतर कुमारी कल्याणी घुगे हिला देखील नव्वद टक्के मिळालेले आहेत. त्यानंतर कुमारी सानिका करडुले हिला देखील नव्वद टक्के मिळालेले आहेत. कुमारी गौरी मखाळ हिला एकोणनव्वद दशांश वीस टक्के एवढे मिळालेले आहेत. त्यानंतर चिरंजीव आशिष मस्के याला एकोणनव्वद टक्के मिळालेले आहेत. तसेच क्लासेसच्या सर्वच विद्यार्थ्यांना ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत.
क्लासेसच्या सर्वच यशस्वी विद्यार्थ्यांचे समर्थ कोचिंग क्लासेसचे संचालक श्री तिडके सर, चंदनशिव सर आणि ढाकणे सर यांनी अभिनंदन करून सर्वांनाच पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.